नागपूरचं नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्टेशन आता पूर्णपणे नव्या रूपात प्रवाशांच्या सेवेसाठी सज्ज झालं असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्हर्च्युअल पद्धतीने या स्टेशनचं उद्घाटन केलं असून बघूया या लोकार्पण सोहळ्याचा विशेष रिपोर्ट. अमृत भारत योजनेअंतर्गत पुनर्विकसित नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्टेशन अखेर प्रवाशांच्या सेवेत दाखल झालं असून 12 कोटींपेक्षा अधिक निधीच्या कामानंतर हे स्टेशन आता पूर्णपणे आधुनिक आणि सोयीचं बनलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्हर्च्युअल पद्धतीने इतवारीसह गोंदिया स्टेशनचं उद्घाटन केलं. देशभरातील 100हून अधिक स्टेशनचं लोकार्पण आज करण्यात आलं. यावेळी बोलताना त्यांनी देशात सुरू असलेल्या पायाभूत सुविधा उभारणीच्या महायज्ञावर प्रकाश टाकला. इतवारी स्टेशनमध्ये आता विस्तारित पार्किंग, उन्नत अग्रभाग, आधुनिक प्रतीक्षालय, दिव्यांगांसाठी सुलभ सुविधा आणि सीसीटीव्ही प्रणाली यांचा समावेश आहे. बुकिंग ऑफिस आणि प्लॅटफॉर्म शेल्टरचेही पुनर्विकास करण्यात आलं. ही संपत्ती तुमची आहे, तिचं रक्षण करा, असं आवाहन पंतप्रधान मोदींनी यावेळी नागपूरकरांना केलं. विकास आणि वारसा या मंत्रातून अमृत भारत स्टेशन देशाच्या प्रगतीचं प्रतीक असल्याचंही ते म्हणाले. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.